नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागे बकऱ्या चरताय, तुम्हाला दिसतच असेल. आता असं चाललो होतो ट्युशनला, पण म्हटलं आजचा एक हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. याच्यावर व्ह्यूज कमी आले तर मला चालेल, पण तुमच्या हेतूने तुम्ही जर शेळीपालक असाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही लाईक करा नका करू, मला त्याच्याशी मतलब नाही, पण हा व्हिडिओ तुमच्या महत्त्वाचा आहे म्हणून तुम्हाला काहीतरी महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. तर व्हिडिओ कशाबद्दल आहे मित्रांनो? तर व्हिडिओ आहे आपल्या बकऱ्यांच्या विम्याबद्दल. शेळीपालनामध्ये विमा किती गरजेचा आहे त्याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं माहिती देणार आहे आणि सांगणार आहे की विमा का गरजेचा आहे. मित्रांनो, आता माझ्या शेळ्यांचा विमा सध्या तरी आता काढायचा आहे सध्या, कारण जेव्हा मी विचारपूस केली तर डॉक्टरांनी ते म्हणे एक 8-15 दिवस थांबा, मग विमा काढून घेऊ. त्यामुळे आता माझ्या जरी लक्षात आलं तर माझं काम आहे की तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं. तर काय मित्रांनो, आजच म्हणजे 2-4 दिवस झाले तेव्हा मला रामभाऊचा फोन आला होता. रामभाऊ कोण? तर आपले नलावडे रामभाऊ. शेतामध्ये शेळ्या चरत असताना विजेची तार पडून 8 मोठाल्या शेळ्या मेल्या मित्रांनो. परंतु त्यांचा विमा असल्यामुळं 1300 रुपयाचा का काय वर्षाचा एक विमा काढलेला आहे त्यांनी, तर जवळपास 12-12 हजार रुपये त्यांना शेळ्यांना मिळणार आहे. ऑफकोर्स त्या शेळ्या 20-20, 25-25 हजाराच्या होता, पण फुल ना फुलाची पाकळी 12-12 हजार रुपये तरी त्यांना मिळणार आहे. म्हणजे 12 8 96, जवळपास 1 लाख रुपये त्यांना मिळणार आहे. जर त्यांनी विमा काढलेला नसता तर जवळपास त्यांना ते 90-95 काय त्यांना 2-4 हजार रुपये बी कोणी दिले नसते. 96 लाखभर रुपये जरी भेटत असले आता तर बरं राहील. तुमच्याकडे जर 50-60 शेळ्या असेल किंवा 100 शेळ्या असेल, लागू द्या लाखभर रुपये वर्षाला लागू द्या, पण त्याच्यातून निघणारं उत्पन्न हे भरपूर असतं. आणि जर मरतूक झाली मित्रांनो तर त्यामध्ये तुम्हाला विमा हा कामं येत असतो, त्यामुळे तुमचा विमा काढलेला कधीही चांगला असतो. नंतर आपले बीडचे श्रीराम भाऊ, त्यांनीही मला सांगितलं होतं 1-2 वर्ष झाले तेव्हा त्यांच्या एकाच पिरियडमध्ये 5-6 दिवसामध्ये 60 मेंढ्या मरतूक झाली होती. जर त्यांचा विमा असता मित्रांनो तर त्याच 10 लाख रुपयाच्या मेंढ्यापैकी त्यांना 5-6 लाख रुपये तर आरामशीर मिळाले असते. एका गरीब कुटुंबासाठी 5-6 लाख रुपये विमा मिळणं हे खूप मोठी गोष्ट असते मित्रांनो. त्यामुळे विमा काढणं खूप गरजेचं आहे. आणि हे झाले आपले सबस्क्रायबरची गोष्ट. आता माझं स्वतःचं घेतो मी. मागच आपली मोरा शेळी गेली, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. जर तिचा विमा असता मित्रांनो तर 2-4 हजारासाठी आपल्याला शेळी द्यावं लागली नसती. आणि कमीत कमी शेळीचे आपण रिस्क घेऊ शकतो की लागू द्या बाबा 2-4 हजार रुपये लागू द्या, किंवा शेळी मेली तरी आपल्याला तिचे पैसे मिळणारच आहे. त्यामुळे माणूस हा 2-4 हजारासाठी खाटकाला शेळी पण विकत नाही, म्हणजे हा एक फायदा त्याचा आणखीन होतो. आत्ता आपले भोर सर आहे, त्यांच्याकडेही बरीचशी मरतूक झाली, त्यांनीही मला सांगितलं होतं. बाकी त्यांचा विषय त्यांचा राहिला, त्यांनी काय असून असं ओपन करून सांगायचं सांगितलेलं नाही किंवा मीही विचारलं नाही, त्यामुळं तो विषय बाजूला ठेवतो मी. पण मित्रांनो, शेळी पालनामध्ये विमा काढून घेणं हा खूप महत्त्वाची गरज आहे, कारण कधी काय होईल याचा काय भरोसा नाही. आणि शेळ्यांचाच नाही तर तुमचा स्वतःचा पण विमा तुम्ही असून द्या, हेल्थ इन्शुरन्स असून द्या, जेणेकरून तुम्हालाही कधी गरज पडली तर त्याचं काम येईल. त्यानंतर मित्रांनो, शेळ्यांचा विमा कसा काढायचा, तर तुम्हाला जायचं आहे आपल्या आजूबाजूच्या श्रेणी 1 म्हणजे काय क्लास 1 अधिकारी जे डॉक्टर आहे सरकारी दवाखान्यातले, त्यांना जाऊन विचारपूस करायची की आमच्या शेळ्यांचा विमा वगैरे काढायचा आहे आणि किती पैसे लागतील, काय कसं असेल नियोजन. म्हणजे शेळीला निम्याराचीही काही होऊ शकतं मित्रांनो, पान लागलं काही झालं, पण मग जर विमा काढलेला असला 200-400 रुपयाचा, आता मागं तर स्कीम चालू होती 3 रुपयात शेळ्यांचा विमा, पण आता ती चालू आहे की नाही ते सध्या तरी काही सांगता येणार नाही, कारण टप्प्याटप्प्यात आता आमच्या क्षेत्रामध्ये ती आली नाही अजून, आमच्या बाजूच्या क्षेत्रामध्ये चालू होती, बाजूच्या पंचकृषीमध्ये. जेव्हा आमच्याकडे येईल तेव्हा मी 100% काढून घेणारच. पण आता मी स्वतःच्या स्वखर्चातून शेळ्यांचा विमा काढण्याची तयारी चालू आहे माझी. आणि शेळ्यांचा विमा असला म्हणजे जर अधूनमधून काही स्कीम निघाली तर आपल्याला त्याचा फायदा घेता येतो, कारण मी एक शेळी पालक आहे, माझ्याकडे हे कागदपत्र उपलब्ध आहेत आणि मग असा काही फायदा जर आला शासनाकडून तर तो आपल्याला घेता आला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, मला महत्त्वाचं वाटला की शेळ्यांचा विमा का गरजेचा आहे. मी बरेच व्हिडिओ यूट्यूबवर बघतो, पण त्यामध्ये मला हे शेळ्यांच्या विमाबद्दल व्हिडिओ दिसला नाही, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकावा आणि तुम्हालाही कळावं की शेळ्यांचा विमा किती गरजेचा आहे. निम्याराचीही शेळी मरू शकते, पान लागलं काही झालं, जर तुमच्याकडे एक 8-10 हजाराचा विमा असेल, असू द्या, एक शेळी आपल्याला जर 20 हजाराचं उत्पन्न वर्षाला देत असली तर 1000 रुपये तिच्यावर खर्च करणं काहीही मुश्किल नाही आहे मित्रांनो. त्यामुळे विमा काढून ठेवा. शेळ्या मरतीलच असं काही नसतं, पण मग मेल्या तर काही करता येत नाही, त्यामुळे विमा काढून ठेवा. बाकी भेटतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ थोडाफार बी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत व्हिडिओ पाहण्यासाठी. बाकी भेटूया मित्रांनो, बाय बाय, खुदा हाफिज, जय सियाराम.